दिवशी पहिला रंग, रूप सावळ गोरच अंग, जसं झळकत आरशातलं भिंग. ना नागिनी पद्मिनी झाल्या त्या दंग. श्रीकृष्ण बाळावरी शिपडी त्या रंग, जुबाळा झुझुरे झू. श्रीकृष्ण बाळावरी शिपडी त्या रंग, जुबाळा झुझुरे झू. दुसऱ्या दिवशी दुसरा माला, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, कळस सोन्याचा देतोय ढाळ, दीप्तीने तरा दोन्हीच डोळ, कंस मारील बाळाचा काळ, करी भक्ताचा परत पाळ, जुबाळा जुजुरे झू. करी भक्ताचा परत पाळ, जुबाळा जुजुरे झू. तिसऱ्या दिवशी बोलली उम्मा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा, अशी बोलती महादेव भीमा, जुबाळा जुजुरे झू. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपल्या घरा, बांधनुषे रामाला क करा, जुबाळा झुझुरे झू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवीना इडीला वाडा, लिंब नारळ देवाला फोडा, तानी वासर गाईला सोडा, तान्या मुलाची दिष्टव काढा, जुबाळा जुजुरे झू. सहाव्या दिवशी सुवान देती, नगरची नार धावून येती, हळदी कुंकावरी पान वाटीती, जुबाळा जुजुरे झू. सातव्या दिवशी सातव माल, छत्र सोनार मंडप दिल, चारी बाजूला चारच लाल, पाळण्यामंदी श्रीकृष्ण डौल, जुबाळा जुजुरे झू.
हम्म.
आठव्या दिवशी आठवा थाट, गवळणी भुलविल्या तीनशे साठ, भुलून गेल्या त्या पाण्याची वाट, दह्या दुधाचा फुटला माट, श्रीकृष्ण बाळाची फात्या त्या वाट, जुबाळा जुजुरे झू. नवव्या दिवशी नववा कंद, तान्या बाळाने घेतील छंद, वसुदेवाचं सोडील बंद, जुबाळा जुजुरे झू. दहाव्या दिवशी दहावी कोठाडी, छत्तीस कोटी या देवई येती, श्रीकृष्ण बाळाला वंदुनी जाती, कुठे आल्या तर चंदर ज्योती, वर्ण उतरुनी टाकावा मोती, जुबाळा जुजुरे झू. अकराव्या दिवशी भाळली राधा, हाती आरती चक्कर गदा, सदा पाण्याच्या वाटला उभा. वाट सोड रे जाऊ दे दादा, तुझ्या छंदाला गुतली राधा जुबाळा झुझुरे झू. बाराव्या दिवशी बारावी आळी, सीता सावित्री मुखचंद्र निळी. त्याच्या तोंडात दिसतो बळी, ते रान या समुद्रातळी. अनुसयान वाजविली टाळी, जुबाळा जुजुरे जू. तेराव्या दिवशी पाळणा हाल, देव किती क झोपीव घ्याल. साधू संताच चालल हाल, मूर्खा लोकांनी टाकील्या चाल, जुबाळा जुजुरे जू.